तर तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आपण कृषी सेवक भरती आहे, कृषी विद्यापीठ भरती आहे, त्यासाठी टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे. तर तुम्ही एक रुपये पे करून सोडवू शकता. ही सुवर्ण संधी आहे. सुवर्ण संधी का? तर तुम्ही या टेस्टसाठी बाकी अकॅडमीला बघा, तुम्हाला कितीतरी रुपये पे करावे लागतील, तेव्हा तुम्हाला अशा ऑफर मिळतील. ते सुद्धा आपण ऑलरेडी तीन डेमो टेस्ट त्यामध्ये ऍड केलेले आहेत. क्वालिटी बाकीच्या गोष्टी आहेत, तुम्ही स्वतः चेक करू शकता आणि स्वतः टेस्ट सोडवू शकता. त्यामध्ये इंग्लिश आणि मराठी अशा दोन्ही माध्यमातून आहे. महत्वाची गोष्ट, एक्सप्लेनेशन सुद्धा आहे, ते दोन्ही माध्यमातून आहे, इंग्लिश आणि मराठी. या व्यतिरिक्त व्हिडिओ एक्सप्लेनेशन सुद्धा तुम्हाला मिळालेलं आहे, म्हणजे व्हिडिओमधून सुद्धा तुम्हाला एका प्रश्नासोबत अधिकच्या प्रश्नांची तयारी होणार आहे. मध्ये आपण फुल लेंथ टेस्ट ऍड केलेले आहेत. फुल लेंथ टेस्टचं वैशिष्ट्य असं की त्यामध्ये जीएस आहे, म्हणजे जनरल स्टडीज, त्यामध्ये सगळं सामान्य ज्ञान, त्यामध्ये जीएस संबंधित येणारे सगळे विषय त्यामध्ये कव्हर झालेले आहेत. तर फुल लेंथ मॉक टेस्टमध्ये आपण मराठीचे जे प्रश्न आहेत ते ऍड केलेले आहेत, म्हणजे मराठी ग्रामरचे, इंग्लिश ग्रामरचे सुद्धा, ते सुद्धा तुम्ही चेक करू शकता, त्याचं एक्सप्लेनेशन सुद्धा पाहू शकता. तर फुल लेंथ टेस्टमध्ये गणिताचे सुद्धा प्रश्न आहेत, गणित आणि बुद्धिमत्ता याचे दोन्हीचे प्रश्न ऍड करण्यात आलेले आहेत, त्याचं सुद्धा एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. हे झालं फुल लेंथ मॉक टेस्ट बद्दल आणि त्यामध्ये टेक्निकलचे प्रश्न तर आहेतच. तर आता फक्त मी फुल लेंथ मॉक टेस्ट बद्दल सांगितलेलं आहे तुम्हाला. या व्यतिरिक्त आपण सब्जेक्टिव्ह वाईज टेस्ट सुद्धा देणार आहोत. सुरुवातीला मी डेमो दिलेला आहे A H D S animal husbandry and dairy science याचा डेमो दिलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला पन्नास प्रश्न ऍड केलेले आहे. कशा पद्धतीने प्रश्न आपण घेतलेले आहे ते तुम्ही पाहू शकता. या व्यतिरिक्त त्याचं एक्सप्लेनेशन सुद्धा दिलेलं आहे. एक्सप्लेनेशन मध्ये सुद्धा तुम्ही व्हिडिओ एक्सप्लेनेशन नक्की बघा, तुमचा शंभर टक्के फायदा होणार आहे. त्याच प्रकारे सब्जेक्टिव्ह वाईज आपण टेस्ट पुढे लॉन्च करणार आहोत आणि त्यामध्ये तुमचा सिलेबस आहे तो तुमच्या प्रश्नाच्या माध्यमातून अधिकाधिक सिलेबस कव्हर झाला पाहिजे, एक्झाम ओरिएंटेड सिलेबस कव्हर झाला पाहिजे, यावर आपला भर असणार आहे. तर डिटेल एक्सप्लेनेशन आपण परिपूर्ण सब्जेक्ट कव्हर होण्यासाठी देणार आहोत. तशा सुद्धा टेस्ट आपण ऍड करणार आहोत दोन्ही भाषेमधून, इंग्लिश आणि मराठी. महत्त्वाची गोष्ट, याचा फायदा तुम्ही कृषी डिप्लोमावाले असू द्यात किंवा कृषी डिग्रीवाले असू द्या, म्हणजे agriculture डिग्री संबंधित हॉर्टिकल्चरवाले असू द्या, agriculture असू द्या, एम एस सी ॲग्री असू द्या, पीएचडी असू द्या, तुम्ही डिप्लोमा केलेला आहे, पदवीधर आहात किंवा पदव्युत्तर आहात, तर सर्वांसाठी हे टेस्ट अवेलेबल आहे. महत्वाची गोष्ट की ऑफर लिमिटेड आहे. तर आपल्या ऍपमध्ये तुम्हाला काही महत्वाच्या गोष्टी सुद्धा दिसणार आहे. तर डेली नोटिफिकेशन वगैरे सगळ्या गोष्टीसाठी आपलं स्पर्धा विश्व ऑफिशियल टेलिग्राम आहे, ते तुम्ही जॉईन करू शकता किंवा आपलं साहित्य विवर हे युट्यूब चॅनल आहे, ते तुम्ही सबस्क्राईब करू शकता. तिथे तुम्हाला डेली अपडेट मिळतील. या व्यतिरिक्त आपण साहित्य विवर या चॅनलवर पोस्ट या सेक्शनमध्ये दररोज प्रश्नांचा सराव घेत असतो. त्यामध्ये जीएस संबंधित प्रश्न आहे किंवा मराठी ग्रामर संबंधित प्रश्न आहे, इंग्लिश ग्रामर संबंधित प्रश्न आहे, ते सुद्धा आपण घेत असतो. साहित्य विवर हे युट्यूब चॅनल आहे, ते तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. त्यामध्ये तुम्हाला एमपीएससीचे पीवायक्यू वगैरे आहेत, त्या सुद्धा गोष्टी आहेत त्या मिळतील. या व्यतिरिक्त आपण व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून सुद्धा एक्सप्लेनेशन घेतलेलं आहे. प्रिव्हियस जे लेक्चर आहे त्याच्या लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मिळून जातील खाली डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे तुम्ही जॉईन करू शकता. आणि स्पर्धा विश्व ऑफिशियल टेलिग्राम तुम्ही डेली नोट्स, पीडीएफ वगैरे याच्यासाठी जॉईन करू शकता. जॉईन नक्की करा, तुमचा शंभर टक्के फायदाच होणार आहे. ॲपमध्ये आपली टेस्ट आहे, क्वालिटी वगैरे तुम्ही स्वतः चेक करा आणि टेस्ट नक्की द्या. अशाच प्रकारे एम सी आरची टेस्ट वगैरे बाकीच्या सुद्धा टेस्ट आपण ॲड करणार आहोत आणि फ्रीमध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहे. तर नक्की ॲप डाउनलोड करा आणि टेस्ट सोडवा आणि तुमचं यश निश्चित करा. धन्यवाद.